आपण आज अंड्याची भाजी करणार आहोत, त्यासाठी आपण खोबरं भाजून घेऊ.
आपण आता भाजून घेऊ छान. कांदाही भाजून घेऊ आता. आपला कांदा आता भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण हे टाकणार आहे, तीळ टाकणार आहे. आता थोडंसं तीळ टाकून घेऊ, थोडंसं, जास्तही नाही, थोडंसं टाकते. कांद्यासंग ते भाजल्या जाईल, ते छान भाजून घेऊ तीळ. हे छान भाजून घेतले आता आपण. आता लसूणही भाजून घेते मी. लसूणही आलं लसूण भाजाय टाकते आता. छान भाजून घेते आता ही बी. थोडीशी देठ घेतल्यात आपण भाजण्यासाठी कोथिंबीरीची देठही भाजून घेऊ छान. वाटून घेते. आता हे आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. मिक्सरला ही बारीक करते वाटण. आपण आता ही बारीक करून घेतले मिक्सरमध्ये वाटण. आता आपण कांदा ते भाजलं तर त्याच्यातच तेल टाकणार आहे आणि त्यात आता वाटण परतून घेणार आहे. तेल तापलं की हळद टाकून घेऊ आणि आता ही वाटलेलं वाटण ते छान परतून घेऊ आता. वाटण परतत आले, आपण चवीनुसार तिखट टाकायचं. आमचा घरचा मसाला आहे तो टाकून घेतला आहे. चांगला परतून घ्यायचा तोही.
चवीनुसार मीठ टाकले. आपण आता गरम मसाला थोडासा टाकणार आहे, तोही छान परतून घेऊ. त्याच्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी टाकून अजून थोडंसं परतायला लावणार. पाणी टाकून अजून 2 मिनटं परतून घेणार आहे आपण जरा.
केलं मी.
आता आपण चांगलं परतून झालेलं आहे, पाणी टाकून घेतलं. आपल्याला पातळ कसं लागतंय तसं आपण पाणी टाकून घ्यायचं. आपण आता थोडंसं टाकणार आहे पाणी. आता याला उकळी आली की मग आपण ह्याच्यात अंडी सोडून घेऊ. आपण आता अंडी फोडून घेऊ. आकाश उकळी आलेली आहे आता. ह्याच्यामध्ये डायरेक्ट असं फोडून टाकायचे. आणि हलवायचं नाही लगेच. हलवलं की बघा होईल. आपण हलवून नाही घेणार लगेच, चांगलं शिजून देणार त्याला. 5 मिनटं आपण झाकून ठेवायचे, अजिबात हलवायचं नाही त्याला. वाफेवरती चांगलं शिजते म्हणजे. आता आपली भाजी झालेली नाही. आता आपण आहे ना पलटी करून घेऊ. 5 मिनटं झालेले आहे. असं पलटी करायचं 5 मिनटं झाले की. अजिबात भुगा नाही झाला. आता आपण हलवलंच नाही 5 मिनटं ना.
इकडच्या साईडने आता परत आपण आहे ना 5 मिनटं शिजून देणार आहे जरा बारीक गॅसवरती. बघा किती तरी आले, खायला लय छान लागते भाजी. आता आपण परत 5 मिनटं इकडून शिजवून देणार आहे. पलटी केली ना आता.
झाली का ही भाजी?
हा, भाजी झालेली आहे आपली. नका दोन्ही साईडने आलटी पलटी करून शिजून द्यायचं छान, म्हणजे शिजल्या जातं आतमध्ये. दोन्ही साईडने आलटी पलटी करून बारीक गॅसवरती शिजवायचं, मोठा गॅस नाही करायचा, म्हणजे चांगलं शिजल्या जातं. बघा किती तरी आले, किती छान शिजले. भाजी दाखवते तुम्हाला. आणि लगेच नाही पलटी करायची. अजिबात अंड्याचा भुगा झालेला नाही, अख्खच्या अख्खं अंड तसंच राहिले. लगेच लगेच पलटी केलं ना मग त्याचा भुगा होते. रश्श्यात सुद्धा भुगा नाही झाला थोडा सुद्धा.
आज अंडी फोडून भाजी केलेली अंड्याची आणि छान झालेली.